कला संचालनालय, मुंबई, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आयोजित शासकीय रेखाकला ग्रेड परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला असून आत्मा मालिक इंग्लिश मीडियम व ज्युनियर कॉलेज कोकमठाणने यावर्षीसुद्धा शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. इंटरमिजिएट परीक्षेमध्ये एकूण तीनशे एक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला असून सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. अर्थात शाळेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. ए ग्रेडमध्ये दोनशे पंधरा विद्यार्थी, बी ग्रेडमध्ये एकोणसत्तर तर सी ग्रेडमध्ये सतरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तसेच एलिमेंटरी परीक्षेमध्ये एकशे चौसष्ट विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला असून सर्वच विद्यार्थी उत्तीर्ण झाले. ए ग्रेडमध्ये एकशे बासष्ट विद्यार्थी, बी ग्रेडमध्ये एक आणि सी ग्रेडमध्ये एक असा निकाल शंभर टक्के लागला आहे. शाळेचा एकत्रित निकाल बघितला तर ए ग्रेडमध्ये तीनशे सत्याहत्तर, बी ग्रेडमध्ये सत्तर आणि सी ग्रेडमध्ये अठरा विद्यार्थ्यांचा समावेश आहे. एकूण चारशे पासष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. ए ग्रेडमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या एक्क्याऐंशी टक्के आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप अभिनंदन केलं आहे आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. सोबतच व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर, साईनाथजी वरपे सर, पटेल माई मॅडम, प्राचार्य माणिक जाधव सर, नितीन सोनवणे सर, मीनाक्षी काकडे मॅडम, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व पालक यांनी देखील अभिनंदन केलं आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना पर्वत ज्ञानेश्वर, निलेश सावंत, पाटील स्वप्नील, संदीप धनवटे, गोकुळ गायकवाड, सोनाली ठाकूर, राहुल गायकवाड आणि पर्वत मयुरा मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.